सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
महेंद्र लाड यांच्या हस्ते तुपारी येथे सामाजिक न्याय विकास योजनेतून विविध विकास कामांचे भूमिपूजन. तुपारी गाव व तुपारी वसाहत येथे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटक विकास योजना व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विकास योजना मंजूर कामांचा भूमिपूजन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या शुभ हस्ते आणि सर्व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी तुपारी गावचे माजी सभापती संजय पाटील, सरपंच दीपक पाटील, विद्यमान सरपंच सुरेखा राक्षे, उपसरपंच संजय पाटील तसेच सर्व मान्यवर, आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.